नमस्कार, मी सोनल बशिरे. The panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
14 जानेवारी सकाळच्या 6:45 वाजता उल्हासनगर शहरातील हाच तो रस्ता आहे, अंबरनाथ आणि कल्याण रस्ता, जिथे दोन व्यक्तींनी येऊन एका व्यक्तीला विचारले की इथे पुढे कुठे गुरुद्वारा आहे. सदर व्यक्तींनी त्याबद्दल सांगितले की पुढे जाऊन राईटला तुम्ही जाऊ शकता, तिथे गुरुद्वारा आहे. आणि ते दोन व्यक्ती जे पाठीमागून आलेले, मोटरसायकलून आलेले जे दोन व्यक्ती, त्यांनी पुढे जाऊन त्या व्यक्तीचा गळ्यातील जी चेन होती, ती 18 तोळ्याची जी चेन होती ती हिसकावली आणि जाता जाता त्या व्यक्तीला धमकी दिली की जर तू तक्रार केलीस तर आम्ही तुला जीवे ठार मारू. सदर घटनेची मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त राळेभात आणि त्यांच्या स्टाफने सदर आरोपीचा कसून शोध घेऊन सदर आरोपीला परभणी येथून अटक केली. या घटनेतील आरोपी अब्दुल इराणी हा आधी राहणारा कल्याण, परंतु सध्या तो परभणी येथे राहत होते. या आरोपीवरती कमीत कमी 80 ते 85 गुन्हे दाखल आहेत, वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये चेन स्नॅचिंगपासून ते मोटर वाहन चोरी करणे, खुनाचा प्रयत्न करणे असे वेगवेगळे गुन्हे महाराष्ट्रातील अनेक राज्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. मग ठाणे आयुक्तालयामध्ये त्याच्यावरती 4 वेळा मोक्का गुन्ह्याच्या अंतर्गत तो आरोपी मोस्ट वांटेड आरोपी होता. सदर अनेक गुन्ह्यातील मोस्ट वांटेड असलेल्या या आरोपीला अटक करण्यासाठी मध्यवर्ती पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि त्यांच्या स्टाफने चांगला सापळा रचून त्याला अटक केली आणि अनेक गुन्ह्याची उकल त्याच्याकडून करण्यात आलेली आहे. अशाच प्रमाणे परिमंडळ 3 येथील झाली महात्मा फुले अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्यामधील एक घटना घडली, ज्यामध्ये एका महिलेला जबरी चोरी, एका महिलेची गळ्यातील मंगळसूत्र जबरी चोरी करण्यात आले होते, ज्यामधील आरोपी सोन्या साळुंके यास देखील अटक करण्यात आले आहे. त्याच्यावर देखील मोका अंतर्गतमध्ये तो वांटेड होता. सदर दोन्ही घटनेतील आरोपींना अटक केल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन ठाणे आयुक्तालयातील अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे यांनी सविस्तरपणे माहिती दिली.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी senior PI Shri Ashok Honmane त्यांचे सर्व टीम यांनी तेथील DCP Shri Sachin Gunjal आणि ACP Umesh Mane Patil यांच्या मार्गदर्शनामध्ये काही कॉम्बिंग ऑपरेशन्स राबवली आणि त्यामध्ये त्यांनी एक आरोपी अटक केलेला आहे. याशिवाय उल्हासनगर झोन 4चे DCP Shri Sudhakar Pathare यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shri Madhukar कड आणि त्यांचे सर्व अधिकारी यांनी परभणी येथून एक मोस्ट वॉन्टेड आरोपी पकडलेला आहे. एकूण 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी आत्तापर्यंत एकूण 80 गुन्हे पूर्वी केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. याशिवाय 2022मधल्या 4 मोका गुन्ह्यामध्ये यातील मुख्य आरोपी हा पाहिजे आरोपी आहे आणि आत्ता 2023मधले एकूण 11 गुन्हे या आरोपींनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे, ज्यामध्ये 4 चेन स्नॅचिंग ह्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनचे आहेत, 3 चेन स्नॅचिंग बाजारपेठचे आहेत आणि 3 गुन्हे हे मोटर वाहन चोरीचे आहेत. या अधिकारी अंमलदारांनी केलेली कामगिरी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यातील आरोपी हे मोकासारख्या गुन्ह्यामधले वॉन्टेड आरोपी आहेत आणि यामुळं आपण एक सुरक्षेची भावना वाढीला लावण्यासाठी अत्यंत महत्त्वाची कामगिरी आहे. या आरोपीकडून आत्तापर्यंत मोटरसायकली जप्त झालेल्या आहेत आणि इतर मालमत्तेच्या अनुषंगानं सखोल तपास सुरू आहे. यांची कस्टडी ही 24 तारखेपर्यंत आहे. मला तुम्हाला आणखी दुसरं महत्त्वाचं सांगायचं आहे की पूर्व प्रादेशिक विभागामध्ये मागच्या वर्षी एकूण 13 गँगवरती 23 गुन्हे हे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोका या कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आलेले आहेत. यातील आरोपी हे त्यातील त्या सर्व म्हणजे 4 गुन्ह्यामधील पाहिजे आरोपी आहेत. चालू वर्षी केलेले गुन्हेसुद्धा अत्यंत गंभीर आहेत. याची सर्व अधिकारी पडताळणी करतायत आणि ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम या कायद्याचे घटक पूर्ण होतील त्या सर्व गुन्ह्यांना या मोका कायद्याची कलमं लावण्यात येतील आणि चेन स्नॅचिंगच्या अनुषंगानं झिरो टॉलरन्स, स्ट्रीट क्राईमच्या अनुषंगानं झिरो टॉलरन्स अशी आम्ही कार्यप्रणाली राबवित आहोत. यामध्ये मला अशी खात्री आहे की या आरोपींना आणि अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींना जेव्हा आम्ही खंबीर कारवाई करू तेव्हा गुन्ह्यांना प्रतिबंधही होईल. यापुढं अशा प्रकारच्या गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा ही महत्त्वाची उद्दिष्ट त्यामध्ये आहेत.
या मोस्ट वॉन्टेड आरोपींना अटक करण्यासाठी महात्मा फुले पोलीस ठाणे आणि मध्यवर्ती पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना पारितोषिक देण्यात आले आणि प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे.